बुधवार बाजार लावण्याची परवानगी मिळणेबाबत धुळे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदन. धुळे शहरातील देवपूर परिसरात भरवल्या जाणाऱ्या बुधवार बाजार लावण्याची परवानगी देण्यात यावी या मागणीसाठी बुधवार बाजारातील दुकानदारांतर्फे धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत विनंती करण्यात आली आहे. यावेळी अनेक दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की देवपूर परिसरातील बुधवार बाजार पुन्हा सुरू करण्यात यावा आणि बुधवार बाजार लावण्यासाठी परवानगी देण्यात यावी. या बाजारावर अनेक कुटुंबियांचा उदरनिर्वाह आहे व त्यामुळे अनेक लोकांना कामधंदा व मजुरी मिळत असते व यावरच बरेचसे गरीब लोकांचे घर चालत होते. बुधवार बाजार बंद झाल्याने अनेक गोरगरीब लोकांचे पोटवर कुऱ्हाड पडली आहे. त्यामुळे सर्व गोरगरीब लोक बेरोजगार झाले असून त्यांचेवर उपासमारीची वेळ आली आहे. तरी वरील नमूद सर्व गोष्टींचा मानवतेच्या दृष्टीने सहानुभूतीपूर्वक विचार करून तात्काळ बुधवार बाजार सुरू करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, अशी विनंती या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
मुख्तार अहमद गुलाम अली मेरा नाम है. मैं बुध बाजार में दुकान लगाता और मेरे जितने साथी हैं सब भी वहीं दुकान लगाते. कम से कम वहाँ 300 दुकान लगती है. पर नगर पालिका की 8 महीने पहले एक मुहिम चली दशहरा मैदान से दत्त मंदिर अतिक्रमण हटाने के लिए. उसके अंदर बुध बाजार जो है ये रोड पे नहीं आता था, इसको भी हटा दिए. बहरहाल शासन का हमने गैर वो नहीं किए, मतलब शासन का साथ दिए. सब दुकानें चालू हो गई. हमसे उनको कोई विरोध भी नहीं हमारा कि उनको क्यों नहीं लगाने दे. हफ्ते में एक दिन हमारा बुध बाजार हमको परमिशन दे, इसलिए हम कलेक्टर साहब को निवेदन देने आए थे एक शिष्टमंडल की तौर पे. और अगर हमारा काम नहीं हुआ तो आगे हम कम से कम भी तो 2-3 हज़ार की तादाद में यहाँ मोर्चा लाएंगे.